हॅलो. अगदी मुलं लहान होती ना तेव्हा स्वयंपाक पाण्याची तयारी, पूर्वतयारी खूप असायची. म्हणजे आलं लसणाची पेस्ट करून ठेवणं, भाजकं वाटप, आंबट वाटप, 2-3 प्रकारच्या चटण्या, जसं गोड चटणी खजूर आणि गुळाची, त्याच्यानंतर खोबऱ्याची चटणी, त्याच्यानंतर पुदिन्याची चटणी, असे बरेच प्रकार म्हणजे पूर्वनियोजन करून हे सगळं बनवलेलं असायचं. कारण मुलं लहान आणि सगळी स्वयंपाक पाण्याची, शाळेची काय गडबड म्हणताना कामाचं लोड खूप असायचं. त्याच्यानंतर मुलं मोठी झाली, आपापल्या कामांसाठी गेली म्हणताना आता हा लोड थोडा कमी झाला होता. कारण आम्ही दोघंच आहे म्हणताना पटपट सगळं होऊन जायचं. आणि आता खाण्यापिण्यावर पण खूप निर्बंध आली आहेत, त्यामुळे तेवढी तयारी नसायची. पण आता सध्या जसं माझं हे यूट्यूब आहे, त्याच्यानंतर PGCT business group आम्ही जॉईन केला आहे, त्यामुळे आम्ही आता खूप बिझी झालेलो आहे. मुख्य म्हणजे यूट्यूबवर मला काही व्हिडिओ करायचे असतील तर त्याच्या संदर्भात सगळं लिहून काढायचे पॉईंट्स, डिस्क्रिप्शनमध्ये काय लिहायचं आहे ते सगळं लिहून काढण्यात वेळ जातो. किंवा माझ्या डोळ्यासमोर कोणी कोणी आहे की यांचा मी व्हिडिओ करू शकते, यांच्याबरोबर व्हिडिओ करू शकते किंवा काय, किंवा यांचे पॉईंट असं मी व्हिडिओमध्ये घेऊ शकते. तर जे पण असेल व्हिडिओ रिलेटेड हे, किंवा मला काहीतरी इन्क्वायरी आलेली असेल की असा असा व्हिडिओ करायचा आहे, मग ते असे सगळे मी माझे पॉईंट्स लिहून काढत असते की मला काय विचारायचं आहे किंवा काय अपेक्षा आहे, काय लोकांना बोललेलं किंवा उत्तरं ऐकायला आवडतील असं सगळं. त्यामुळे त्याच्यात वेळ जातो. तर मी आता ते परत माझं रुटीन चालू झालेलं आहे की तयारी, जसं आलं लसणाची पेस्ट, भाजकं वाटप, आंबट वाटप, चटण्या. आता फक्त इथे खजूर गुळाची चटणी नाही आहे, कारण मगाशी मी म्हटलं तसं खाण्यावर रिस्ट्रिक्शन आलेले आहेत वयोमानानुसार आणि ती काळजी आपण घेतलीच पाहिजे. आणि पूर्वी ह्या गोष्टी अगदी फ्रायडे, सॅटर्डे, संडे आला की सर्रास व्हायच्या वेगवेगळे पदार्थ मुलांसाठी म्हणून. तर चला आता त्या परत रुटीनवर आलेलो आहे. तर आज मी आलं लसणाची पेस्ट करून ठेवते. आलं लसूण मिरची कोथिंबीर, आणि कोथिंबीर जास्त नाही घालत मी, फक्त कारण मग त्याला काळपटपणा येऊ शकतो. आणि लिंबू आणि मीठही पिळून ठेवते. आणि ही घरची पेस्ट आहे ना, अप्रतिम त्याच्याने स्वाद येतो आणि एकदम पाणी न टाकता मी करते ती, त्यामुळे अशी ती दाणेदार होते. त्यामुळे ते आपण परतून घेतो तेव्हा तो खूप खमंग वास येतो. आणि ही पेस्ट तयार असेल ना घरात की मग माझं खूप म्हणजे हलकं होतं डोकं की अरे पेस्ट आहे ही, मग काही त्याच्याबरोबर करू शकते. ती फोडणीला घातली एकदा की तो खमंग वास आणि सुगंध छान येतो, टेस्ट छान येते पदार्थाला. त्यामुळे त्याच्यात कुठल्याही भाज्या टाका किंवा कुठलाही त्या ते वापरून पदार्थ करा, छान होतो. तर चला आज माझं तयार करून ठेवायची मला आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट.
2 कांदे लसणाचे घेतलेत, त्याच्यानंतर 10-12 हिरव्या मिरच्या, ह्या तिखट आहेत, आणि लसणाच्या निम्मं साधारण आलं घ्यायचं आणि कढीपत्ता.
स्वाद आणि सुगंध कढीपत्त्यामुळे वाढतो आणि तो पोटात देखील जातो. हे बघा कसं मस्तपैकी जाडसर वाटून घेतलं आहे आणि मीठ घातलं ह्याच्यात आणि आता लिंबू पिळणार. विकतची पेस्ट मला ॲक्च्युली आवडत नाही वापरायला आणि ही पेस्ट आहे ना आपण जी घरी करतो ती खरोखर त्याच्याने जेवणाला वेगळा स्वाद येतो, खमंग असं टेस्टी जेवण होतं. आणि आज मी फ्लावरची भाजी करणार आहे म्हणताना मला त्याची फार गरज आहे, कारण फ्लावरला जरा उग्र वास असतो ना, तर त्याच्यासाठी आता लिंबू हे पिळून ठेवणार ह्याच्यात. लिंबू पिळून ठेवलं की ते व्यवस्थित राहणार, काहीच प्रॉब्लेम नाही येणार. ह्या पेस्टमुळे आणि बाहेरच्या पेस्टमध्ये जेवणाला कसा स्वाद येतो ते तुम्ही अगदी अनुभवा.
किचनच्या तयारीतली आता ही आपली दुसरी तयारी आहे, आंबट वाटप किंवा मग तुम्ही कच्चं वाटपही म्हणू शकता. त्याच्यासाठी मिरची घेतलेली आहे. ही जी प्लेन मिरची आहे ही पांडी मिरची आणि ही जरा सुरकुतलेली असते ना ती बेडगी मिरची. या 10-10 मिरच्या घेतलेल्या आहेत मी. त्याच्यानंतर एक मोठा कांदा, एक चमचा धणे आणि एक 5-6 काळी मिरीचे दाणे. इथे मी नारळ कट करून घेतलेला आहे. मी नारळ जर कातून घेऊ शकत असाल तर वाटायला जास्त इझी पडतो, पण मी नारळ जेव्हा फोडला तेव्हा तो सुका होता, कारण खूप दिवसापासूनचा नारळ माझ्याकडे पडलेला आहे हा, तर म्हणून मी अशा बारीक त्याच्या काचऱ्या करून घेतल्यात किंवा मग किसूनही घेऊ शकतात. आणि इकडे एक हा असा एक मोठा लसूण घेतलेला आहे. या मी 10-10 मिरच्या घेतल्यात एका नारळासाठी, हे सगळं माप सांगते मी. आणि या आता स्वच्छ धुवून घेणार. या आंबट वाटपापासून तुम्ही व्हेज नॉनव्हेज असं काही बनवू शकतात. फिश करीसाठी हे वाटप अतिशय उत्तम आहे. व्हेजसाठी बटाटे घालून ती भाजी करू शकतात, त्याची आमटी म्हणजे. त्याच्यानंतर गोळ्याची आमटी मी एका व्हिडिओमध्ये माझ्या दाखवलं होतं, गोळ्याची आमटी कशी करायची. ते चण्याचे आपले गोळे करून त्याच्यात टाकायचे असतात. ती आमटीसुद्धा या वाटपात खूप छान लागते. आणि कोकम मात्र घालायचं ही जेव्हा आमटी किंवा काय व्हेज नॉनव्हेज ह्याच्यापासून पदार्थ करणार तो, जे पण व्हेज नॉनव्हेज डिश ह्या वाटपापासून करणार ना, तर तेव्हा एक 10 ते 15 मिनटं छान बारीक गॅसवर ही आमटी जी आपण म्हणजे ग्रेव्ही करणार आहे किंवा तो मसाला आहे तो छान ना उकळवून घ्यायचं ते एक 15 ते 20 मिनटं, कारण त्याच्यातला कच्चापणा गेला पाहिजे. कारण आपण लसूण आहे, खोबरं आहे, त्याच्यानंतर मुख्य म्हणजे कांदा आहे, हे आपण कच्चंच घेतलेलं आहे, त्यामुळे त्याचा तो कच्चापणा जाणं फार गरजेचं आहे असं. आणि हे आता बनवून झालं की एकदा तुम्हाला दाखवते. आता तुम्हाला एका वेळेस ते वाटप वापरायचं असेल तर एका वेळेस वापरा,
किंवा जर 2-3 भागांमध्ये विभागून ठेवायचं असेल तर तसे 2-3 डबे बनवा, जसं मी बनवते, कारण आम्ही दोघंच आहे म्हणताना लागत नाही तेवढं. पण जसं तुम्हाला गरज आहे त्या हिशोबाने त्याची विभागणी करून ठेवा त्या वाटपाची, कारण मग प्रत्येक वेळेस एकत्र ठेवलं आणि परत फ्रीजमधून काढलं, नॉर्मल झाल्यावर जेवढं पाहिजे तेवढं काढलं आणि मग परत फ्रीजमध्ये ठेवलं तर ते खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यापेक्षा आपण एवढी मेहनत घेतो आहोत की आपलं काम कमी व्हावं आणि हे असं बनवलेलं असलं की जास्त विचार करायला लागत नाही स्वयंपाक करताना. ही आपल्याकडे जवळजवळ ही अर्धी तयारी आहे म्हणताना आपण पटकन काही स्वयंपाकाचं किंवा एखादा डिश पदार्थ बनवण्याचं डिसिजन घेऊ शकतो ना. मग हे उपद्व्याप नाही वाढवायचे, व्यवस्थितच त्याचे 2-3 डब्यांमध्ये जसं पाहिजे तसं विभागणी करून ठेवायची आणि तेवढाच तो डबा काढला की नॉर्मल झाल्या त्याच्यापासून आपण जो पदार्थ करायचा आहे तो करू शकतो. तर ही सगळी काळजी घ्यायची आहे. तर चला आता मी मिक्सरला लावते आणि वाटप झाल्यावर तुम्हाला दाखवते. 10-15 मिनिटांनी ती ग्रेव्ही छान उकळली ना की त्याचा रंग पण थोडा चेंज होतो, थोडा काळपट शेड येते त्याला, की मग समजतं की हां ही आपली आमटी व्यवस्थित उकळली गेलेली आहे. तर मग त्याच्यात नंतर तुम्ही गोळ्याची आमटी म्हणा, बटाटा किंवा मूग आहे, फिश आहे, जे पण मग त्या आमटीत जे सोडायचं आहे ते त्या हिशोबाने व्हेज नॉनव्हेज तुम्ही जसं खाताय त्या हिशोबाने त्याच्यात ते सोडायचं. आणि मग परत एकदा छान ते टाकल्यानंतर परत एकदा छान जेव्हा उकळी तेव्हा ते बंद करून टाकायचं. बटाटा शिजायला थोडा वेळ लागतो, फिश तर पटकन शिजतं, त्यामुळे ती काळजी घ्यायची. आणि फिश शिजलं की ते परतत किंवा ढवळत नाही राहायचं, नाही तर मग त्याचे तुकडे होतात. त्याला शांतपणे शिजू द्यायचं छान, त्याच्यात गॅस बंद करून ठेवला की तो रस्सा पण छान त्याच्यात मुरतो. चला आधी हे वाटप आणि त्याचं मी कसं डिवाइड करून ठेवते ते दाखवते. हे बघा आता मी हे असं ठेवलंय गॅसवर, थोडं गरम झालं की गॅस बंद करणार. म्हणजे त्याच्याने दोन फायदे, एक तर ती मिरची छान नरम पण होते आणि त्याचा कलर छान येतो, म्हणजे एन्हान्स होतो त्याचा कलर जास्त असं म्हणू शकतो आपण, आणि तो ग्रेव्हीला भन्नाट कलर येतो. तुम्हाला जर या मिरच्या माहिती नसतील, लक्षात येत नसतील ना, बेडगी आणि पांडी मिरची, तर तुम्ही सरळ दुकानदाराला सांगू शकतात की तिखट पण झालं पाहिजे आणि कलरसुद्धा आला पाहिजे त्याला, अशा दोन प्रकारच्या मिरच्या द्या म्हणून देतात बरोबर दुकानवाले. तर ह्याला एक हलकीशी उकळ आली की मग ते मी बंद करणार आणि थंड झाल्यावर सगळं एकत्र वाटणार. हे बघा हे असं मस्तपैकी बारीक वाटून घेतलेलं, एकदम बारीक वाटायचं मात्र. आणि मी हे माझ्या पॅनमध्येच काढलंय, कारण फिश जे मी आमटी करणार आहे फिशची करी ती पॅनमध्येच करणार, कारण मग ते फिश तुटत नाही त्याच्यासाठी. ही पण एक टिप महत्त्वाची आहे. आता मी आणि या भांड्यात पाणी घालून ठेवलेलं आहे, म्हणजे तो आपला बायकांचा स्वभाव आहे, वाईट वाया नाही काही घालवायचं. तर आता मला जेवढं आजच्यासाठी हवं आहे वाटप तेवढं मी पॅनमध्ये ठेवणार आणि बाकीचं ह्या दोन डब्यांमध्ये भरून ठेवणार. आणि तुम्हाला वाटत असेल की अरे ही डायरेक्ट आता गॅसवर ठेवणार आहे पॅन, हो बरोबर आहे, कारण खोबऱ्याचं हे तेल सुटतंच, प्लस फिशचं पण तेल, त्यामुळे आपण काही वरून घालायची गरज नाही आहे. अगदीच ते प्रत्येक वेळेस काय तवंग तरी आलेलं खाऊ नये, त्याच्याने ॲसिडिटी वाढते, हेल्थला पण चांगलं नाही जास्त तेल खाणं. त्याच्यामुळे मी डायरेक्ट हे आता पाहिजे तेवढं वापरणार, बाकीचं फ्रीझरमध्ये ठेवणार आणि असे दोन छोटे छोटे डबे करून ठेवले की मला पाहिजे तेव्हा मी ते काढून वापरू शकते. आणि कसं आधी आपल्याला प्लॅनिंग असतं की मला हे करायचं आहे म्हणताना एक दोन तासभर आधी तो फ्रीझरमधून डबा काढून ठेवायचा. हे बघा आता मी ते मिक्सरच्या भांड्यात जे पाणी टाकून ठेवलं होतं ते पण ह्याच्यात टाकलंय. आता हे जर आपल्याला पातळ वाटतंय पण ते सगळं शिजलं की थोडं थिक होणार. आणि इकडे असे हे दोन डबे भरले, ते थोड्या वेळाने फ्रीझरमध्ये ठेवणार. नॉनव्हेजच्या बाबतीत सुद्धा मी तसंच करत असते. चिकन किंवा फिश आणलं ना, काय होतं माहिती आहे, आम्ही दोघंच आहे सध्या खाणार आहे, तर प्रत्येक वेळेस ते थोडं थोडं जाऊन आणा करा, ती डबल मेहनत होते, वेळ जातो किंवा मग ते नाही होत प्रॅक्टिकली. तर त्याच्यासाठी मी असं एकदम मागवून ठेवते. जसं आज मी ही सुरमई मागवली आहे, बऱ्यापैकी मीठ लावून ठेवलं होतं एक तासभर बरोबर, त्यामुळे ते स्वच्छ व्हायला पण मदत होते, प्लस मीठ मस्तपैकी आतपर्यंत मुरतं. आता मी याचे असेच भाग करून ठेवणार की आज सकाळ संध्याकाळ पाहिजे तर आमटीत 2-2 पीस आणि फ्राय करताना 2 पीस असं. त्यासाठी मी इकडे घेतलंय हळद आणि आलं लसूण मिरची कोथिंबीरीची पेस्ट, त्याच्यात मी लिंबू घातलेलं आहे म्हणताना फिशला काही वेगळं लिंबू लावण्याची गरज नाही आहे. जेव्हा असं तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे ना, तर तेव्हा काय करायचं, त्याला एकतर कोकम आगळ लावा किंवा लिंबू लावा किंवा थोडंसं विनेगर टाकून मसाला लावून ठेवला ना, खूप मस्त ते मसाला मुरतो आणि फिश एकदम टेस्टी लागतं. आणि फिश फ्राय करताना तर आपण रवा आणि लाल मिरची पावडर घालून करतोच, किंवा केळीच्या पानातलं पण खूप छान होतं. अर्थात आपली चॉईस आहे, पण ही ठेवण्याची पद्धत अशी, ही अशी सगळी तयारी असली की बऱ्यापैकी बाहेरचं अन्न कमी खाल्लं जातं आणि बाहेरचं अन्न हेल्थच्या दृष्टीनेही चांगलं नाही आणि विनाकारण पैसा पण जास्त खर्च होतो. तर ह्या सगळ्या गोष्टी मुळे आपण हे असं प्रिपरेशन करून ठेवणं कधीही फायदेशीर होतं. आलं लसूण वगैरे लावलं ना की खरोखर त्या फिशला छान खमंगपणा येतो आणि लिंबू किंवा विनेगर, कोकम आगळ याच्याने ते छान मॅरिनेट व्हायला पण ते मदत होते. मी तुम्हाला म्हटलं होतं मध्ये की हल्ली जरा नॉनव्हेज खाणं कमी होतंय आणि आम्ही दोघंच आहे ना करत फार प्रॉब्लेम होतोय. प्रॉब्लेम इन the sense मग अरे काय करू काय करू, नको जाऊ दे, बाहेरूनच खाऊ, बाहेरूनच मागवू हा प्रकार वाढला होता जरा. ॲक्च्युली मला बाहेरचं जरा खाल्लं की त्रास पण होतं, म्हणताना म्हटलं नको. आणि माझं जरा वजन वाढलं पण, तर म्हटलं नाही, इतकी मेहनत करून आपण छान वजन कमी केलेलं आहे. फिजिकल फिट झाल्यानंतर अर्थातच मेंटली माणूस खूप फ्रेश राहतो. तर म्हटलं नाही, आपण एवढी मेहनत करून हे सगळं केलेलं आहे तर नाही, तर म्हणून मी आता हे माझं परत आधीचं रुटीन फॉलो करते. कारण घरात आहे म्हणताना अजिबात बाहेरून मागवलं जात नाही आणि त्या दृष्टीने प्रिपरेशन बरोबर करतो. आणि हे असं व्यवस्थित ठेवलं ना की अजिबात काहीच ते खराब होत नाही, व्यवस्थित राहतं एकदम. पाहिजे तेव्हा एक एक डबा असा काढायचा आणि वापरायचा. हे बघा, हे आता मी असे ह्याचे वाटे पाडून ठेवलेले आहेत आणि कसं कसं खाणार त्या हिशोबाने सकाळी संध्याकाळी किती. हे आता छोटे पीस आणि शेपटीकडे किंवा तोंडाकडचा जो भाग असतो तो मी टाकणार आहे आमटीमध्ये. हे बघा, हे असे सगळे मी कसे पाहिजे त्या हिशोबाने कॅल्क्युलेशन करून असे डबे भरून ठेवते. आम्हाला असं चमचमीत आणि वाराला बुधवार, शुक्रवार, रविवार अगदी हवं असतं, पण अगदी आम्हाला असं खूप नाही लागत, थोडं थोडंसं लागतं. म्हणजे एक आमटीतला पीस किंवा फ्राय पीस किंवा असं काहीतरी, त्याच्यापेक्षा आम्ही जास्त खात नाही. पण जिभेचे चोचले पुरवलेच पाहिजे. आणि परत हे हेल्दी फूड आहे, आपण काही त्याच्यात जास्त तेल तूप टाकत नाहीये. तुम्ही बघताच आहे की मी माझ्या स्वयंपाकात जास्त तेल तूप नाही वापरत.
कोकम आणि मीठ घातलेलं आहे. उकळ बघा किती छान आली, मस्त, आणि रंग पण बदललाय. ह्या मिरच्या वाटून घालण्याचं कारण हेच असतं की स्वाद पण खूप छान येतो आणि रंग पण खूप छान येतो. मीठ घालताना काळजी घ्यायची आहे, परत तेच माझं सांगणं, कारण कोकमामध्ये सुद्धा मीठ असतं. त्याच्यानंतर फिश जवळजवळ एक तासभर आधी मी मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे फिशच्या करीमध्ये त्यामुळे मीठ घालताना काळजी घ्यायची. छान उकळ आली आहे, तर आपण आता ह्याच्यात फिश एक एक सोडूया. तुम्हाला किती घट्ट पातळ हवी त्या हिशोबाने त्याच्यात तुम्ही पाणी ॲड करू शकता.
मी आता हे करणार आहे, काय ज्वारीच्या पिठाची मी आंबोळी करणार आहे, म्हणून मी थोडं हे पातळच ठेवलंय. फिश काय पटकन शिजतं म्हणताना काही प्रश्न नाही. व्हिडिओपेक्षा ना प्रत्यक्षात रंग खूप भन्नाट दिसतोय. तुम्ही करून बघा आणि मग तुम्ही मला सांगा.
Ready to eat.
किचनच्या तयारीतली पुढची तयारी आहे भाजकं वाटप. याच्यासाठी एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. ह्याच्यासाठी काही बारीक करण्याची गरज नाही आहे, तर उभा हा चिरून घेतलेला आहे एक चमचा तेलात. तो छान आता मी भाजून घेणार.
इकडे घेतलेलं आहे एक वाटी सुकं खोबरं, एक अख्खा लसूण, त्याच्यानंतर बऱ्यापैकी एक म्हणजे साधारण एवढं बोटा एवढं आलं, कढीपत्ता आणि मालवणी मसाला. कांदा छान भाजल्यानंतर खोबरं भाजणार आणि खोबरं पण भाजल्यानंतर जेव्हा थंड होईल तेव्हा हे सगळं जिन्नस त्याच्यात घालून बारीक करून घेणार. मालवणी मसाला मी आत्ता वाटताना असा एकच चमचा घालते आणि मग जेव्हा पदार्थ करायचा आहे त्या हिशोबाने आपण अजून घालू शकतो किंवा नसेल नको असेल तर नाही घालायचं असं. आणि परत ह्याच्यासाठी ते सुकं खोबरं आपण वापरतो, तर सुकं खोबऱ्याला पण तेल सुटतं बऱ्यापैकी, त्यामुळे जेव्हा फायनल एखादी भाजी किंवा उसळ, जसं या वाटपाने सुद्धा तुम्ही व्हेज नॉनव्हेज बऱ्याच डिशेस बनवू शकतात. आणि शक्यतो उसळींना, कडधान्याच्या ज्या आपल्या उसळी असतात त्यांच्यासाठी हे वाटप बऱ्याच वेळेस वापरलं जातं. तर तेच किंवा गोळ्याची आमटी, बटाट्याची आमटी, जसं मी भाजक्या वाटपाचं म्हटलं ना, तर ह्याच्यात पण ती खूप छान लागते. आणि अर्थातच चिकन मटन आहे, कोलमी किंवा मुशीचं मटन करण्यासाठी हे वाटप एकदम योग्य आहे. मगाशी मी तेच सांगत होती की भाजताना इथे आपण तेलाचा वापर करतोय. सुकं खोबऱ्यालाही बऱ्यापैकी तेल सुटतं, त्यामुळे फायनल भाजी करताना तेलासाठी हात थोडा आखडता ठेवायचा. कांदा भाजून झालेला आहे. आता मी हा कांदा बाहेर काढते आणि खोबरं याच पॅनमध्ये भाजून घेते. सुकं खोबरं पटकन भाजलं जातं, त्यामुळे लक्ष ठेवायचं त्याच्याकडे, नाहीतर मग ते जळतं आणि मग ते त्याची खमंग चव नाही लागत, ते जळकट जळकट चव लागते. त्याच्यापेक्षा त्याच्याकडे लक्ष ठेवायचं. आता हे खोबरं बऱ्यापैकी भाजून झालंय, मी गॅस बंद करणार. हे खोबरं ना आजूबाजूला असं सेट करणार आणि याच्यामध्ये तो मगाचा आपला भाजलेला कांदा आहे ना तो परत घालून ठेवणार. हे बघा असं. आणि मात्र ते असं करून निघून नाही जायचं, मधून मधून परतत राहायचं, म्हणजे हे थोडं अजून भाजलं जातं. तर असं परत हे गॅस बंद आहे हा खाली, आणि मग हे असं मधून मधून येऊन परतत राहायचं.
हे बघा, हे आता वाटप तयार आहे आणि माझ्या गरजेनुसार 2 डब्यांमध्ये मी ते विभागून ठेवले. डबे मस्तपैकी बंद करायचे आणि मग फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचे. माझ्याकडे ना असे चांगल्या क्वालिटीचे, अर्थात हे तर आता टप्परवेअरचे, पण असे छोटे छोटे डबे मी ठेवते आणि हे डबे मला आवडतात जास्त अशा पद्धतीचे की दिसतं त्याच्यातून काय आहे काय नाही असं. तर तो पण एक मुद्दा तुम्ही किचन मॅनेज करताना लक्षात घ्या. असे छोटे छोटे डबेसुद्धा लागतात, अर्थातच ते चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे, आपल्या गरजेनुसार आपण ते घ्यायचे आणि आपलं किचनचं काम कमी व्हावं, खर्च कमी व्हावा, म्हणजे प्रत्येक वेळेस आपण थोडंसं जेवढं वाटप पाहिजे तेवढं वाटण्यापेक्षा एकदमच वाटलेलं, एकदमच तयारी करून ठेवलेली कधी इकॉनॉमिक आणि आपल्या मेहनतीच्याही दृष्टीने पण योग्य असतं.
चांगल्या क्वालिटीचे, डिझाईन पण छान असलेले, ड्युरेबल असे किचन कंटेनर, फूड कंटेनर जर तुम्हाला बघायचे असतील, तो व्हिडिओ मी लवकर आणावा असं तुम्हाला वाटत असेल तर नक्की मला कॉमेंट्स करा. मी लवकरात लवकर तो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईन.